जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTEशी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
राज्याचे शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी sindhudurg जिल्ह्यातील राजाचे दर्शन घेतलंय. काल राज्याचे शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी sindhudurg राजाच्या चरणी दर्शन घेऊन आशीर्वाद घेतलाय. सर्वांना सुखसमृद्धी लाभू दे असं साकडं देखील केसरकर यांनी राजाच्या चरणी घातलंय. तसंच यासोबतच खासदार नारायण राणे यांच्यासोबत आडेली येथील हिरकणी वारकरी महिला भजन मंडळाचं भजन देखील केसरकर यांनी पाहिलं. Bureau report, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि.